मित्रांनो, यावर्षी तूर पिकामध्ये एक समस्या आपल्याला जाणून आली, म्हणजे आपण योग्य वेळी खत त्याचबरोबर फवारणीचं नियोजन केलं, परंतु तरी देखील काही गोष्टी यावर्षी आपल्याला ज्या दिसत आहे त्या आम्ही तुम्हाला विशेषत्वाने या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आता जर बघितलं तर तुम्ही इकडे बघू शकता की याच्यामध्ये तुम्ही बघा कुठंतरी एक दाणा कमी भरलेला आहे, समोरसुद्धा दाणा भरलेला नाही. ही एक समस्या आहे. दुसरी समस्या अशी आहे की वरती वरती ज्या आता पापड्या झाल्या होत्या त्या पापड्या खराब होऊन गेल्या बघा, अशी ही एक दुसरी समस्या. आणि अजून अशा याच्यामध्ये काय झालं की काही ज्या शेंगा आहेत, आता इथं बघा ह्या शेंगेमध्ये हा शेवटचा दाणा भरलेला आहे, पहिला दाणा भरलेला आहे, परंतु जे मधात आहे त्याच्यामध्ये ते दाणे भरलेले नाही आहे. तर ही समस्या नेमकेपणाने कशामुळे आली असेल हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून जर तुम्हाला अनुभव असेल याचा तर सांगा. इथं तुम्ही बघू शकता की याचा दाणा एकदम बारीक होता आणि ह्या दोनच दाणे याच्यामध्ये भरले. आता काही असं झालं आहे की काही शेंगा आता भरलेल्या आहेत आणि इथं अळीचा डंक आहे, प्रादुर्भाव सुरू झाला होता, मग तेव्हा आपली फवारणीसुद्धा त्याच्यामध्ये झाली, म्हणजे त्याच्यापासून आता पुढची जी प्रोसेस आहे ती थांबली त्या अळीची आणि ते पीक बचावलं. इथं तुम्ही बघू शकता की इथं सुद्धा आपल्याला दिसते आणि कित्येक ठिकाणी आपल्याला ते पाहायला मिळालेलं आहे. तर ह्या 2-3 गोष्टी झाल्या ज्या फवारणीचं जे म्हणू शकतो आपण 1-2 दिवस गणित आपल्या लक्षात नाही आलं तर ते आपलं समजू शकू, परंतु ज्या प्रादुर्भाव हे बघा इथं एक दाणा न भरणे किंवा पुढे दोन दाणे न भरणे ही एक समस्या आहे. इथं कुठंतरी 4 दाण्याची शेंग जरी असली तरी 3च दाणे याच्यामध्ये भरणे, तर विशेषत्वाने हे चारू तूरमध्ये झालेलं आहे, म्हणजे अंकुरची जी चारू आहे त्याच्यामध्येच. आता जर म्हटलं एकंदरीत खताचं म्हटलं तर आपण दोन्ही फवारण्यामध्ये याच्यामध्ये खत घेतलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपलं तूर पीक अशा अवस्थेत होतं आणि कुठेतरी फुलं होते तर त्या अवस्थेतसुद्धा आपण त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घेतलं होतं. त्यानंतर काय घेतलं की जे वाद्या अशा अवस्थेत झाल्या सगळ्या, तर मग आपण त्याच्यामध्ये 0 0 0 0 50 म्हणजे NPK 50 असं आपण त्याला म्हणू, ते याच्यामध्ये घेतलं तरीही त्याचा असा पाहिजे तसा मग त्याचा बेनिफिट आपल्याला आहे की नाही हे तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. आता इथं बघा ही पहिली शेंग एकदम सुरुवातीला, तर याच्यातमध्ये सुद्धा तसंच दिसत आहे की एखादा दोन दाणा याच्यामध्ये भरला आहे आणि त्यानंतर जे आहेत म्हणजे ह्या अशा ज्या शेंगा आहेत तर याच्यात त्या भरलेल्या आहेत, परंतु ज्या आधीच्या कुठेतरी डंक किंवा कुठेतरी एखादा दाणा मुका राहणं ह्या गोष्टी याच्यामध्ये विशेषत्वाने आपल्याला जाणवून आल्या. आणि जर म्हटलं मग पहिली गोष्ट जर पाण्याचं म्हटलं तर या जमिनीमध्ये अजूनसुद्धा ओल कायम आहे. आता थोडीशी खाली गेली तरीसुद्धा याच्यामध्ये ओल तुम्ही जर बघितली तर इथं ओल आहे, इथं जमीन अजून ओलीच आहे, म्हणजे पाण्याचा याच्यामध्ये आपण कुठलाच दोष देऊ नये, कारण पाणी जे आहे ते मुबलक आहे. आणि याच्यानंतरसुद्धा आपल्याला थोडंसं जर याला पाणी लागलं असेल तर आपण ते सोडणार आहोत. परंतु हा जो प्रादुर्भाव आहे हा कशामुळे झाला असेल किंवा काय झाला असेल तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तसं जर म्हटलं तर हे जे आपलं तूर पीक आहे आता चांगल्या अवस्थेत आहे आणि चांगल्या पद्धतीने सुद्धा आलेलं आहे. म्हणजे जर म्हटलं तर जे जे दाणे भरलेले आहेत ते चांगले असे टपोरे दाणे आहेत. कुठं कुठं जो एखादा दाणा सोडला तर ते जे दुसरे दाणे आहेत दोन, ते पण चांगल्या अवस्थेत आणि चांगले जाड झालेले आहेत. फवारणी जर म्हटलं तर याच्यामध्ये जेव्हा ही तूर कणावर आली होती तेव्हा आपण प्रोक्लेम घेतलेलं होतं, चांगल्या क्वालिटीचा त्याचा रिझल्ट होता आणि जेमतेम 12 ते 14 दिवस त्याचं त्याच्यामध्ये मग आपल्याला काहीच घ्यायचं काम नाही पडलं. मग 14 दिवसानंतर ती अवस्था झाली अशी पापडी अवस्था आणि काही फुलंच होती, तरीसुद्धा त्या अवस्थेमध्ये मग आपण कोराजन न वापरता आपण बॅराझेट वापरलं. कारण बॅराझेट याच्यासाठी वापरलं की आपल्याला त्या अवस्थेमध्ये फुलं होती. जर आपण तेव्हा कोराजन वापरलं असतं तर काय झालं असतं की त्याच्यामध्ये ज्या फुलांचं जे एकंदरीत प्रमाण असते ते मग ते फुलं पुढं भरत नाही झालं. इथं तुम्हाला तो प्रादुर्भाव मी जो सांगितला तो आताही दिसते. इथं बघा कित्येक ठिकाणी अशा पापड्या अशाच्या अशा राहिलेल्या आहेत आणि हा असा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये आहे. काही पिकांमध्ये अजून फुलावस्थाच आहे, म्हणजे शेंगा पक्क्या झाल्याच नाही आहे, परिपक्व होत नाही आहे. आता जर म्हटलं तर आपल्या तुरीमध्ये जेमतेम 50% शेंगा पक्क्या आहे, परिपक्व आहे. इथं बघा ह्या परिपक्व शेंगा आहे आणि ज्या राहिलेल्या एक 40-50% शेंगा आहेत ते येत्या 15 दिवसामध्ये, म्हणजे आज जर आपण 29 नोव्हेंबरला हा व्हिडिओ बनवत आहोत तर याच्यानंतर जेमतेम एक महिन्यानं म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आपली तूर पीक हे काढायला येईल असं आपल्याला वाटते, जर सगळ्या गोष्टी मुबलक असल्या तर. मग याच्यामध्ये जर पाणी दिलं असतं मधात तर फुलावर ते पाणी होत होतं आणि फुलावर पाणी दिल्यामुळे काय झालं कित्येक जणांचे की ते फुलं तसेच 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 अशा पद्धतीने आपला जो प्लॉट आहे तसे काही कुणाचेच अजून प्लॉट नाही आहे, म्हणजे अशा पद्धतीने शेंगा वगैरे. परंतु फक्त आपल्या याच्यामध्ये जो तोटा आहे तो असाच आहे की कुठंतरी एखादा दाणा न भरणे, कमकुवत भरणे, त्याच गोष्टी, नाहीतर चांगल्या पद्धतीने ह्या शेंगा भरत आहे. आणि जर उत्पादनाच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं तर यालाही सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला होईल, कारण जे प्रमाण आहे शेंगांचं आणि भरण्याचं ते सुद्धा चांगलं आहे. आपण ही जी लागवड घेतलेली आहे ही 10.5 फुटाच्या अंतरावर घेतलेली आहे. तर इथं जर बघितलं तर जेमतेम मोजकंच 1 फूट अंतर याच्यामध्ये राहिलेलं आपल्याला आत्ता सध्या आढळत आहे. परंतु अजून हे तूर पीक अजून खाली झुकेल, कारण ज्या शेंगा आहेत ते भरण्याची अवस्था आता सुरू झालेली आहे. तर अजून 50% शेंगा त्या भरतील. जेव्हा हे पूर्णपणाने भरेल तर ह्या वरच्यासुद्धा डांगा इथं खाली येतील, म्हणजे जेमतेम याच्यामध्ये अंतर काहीच राहणार नाही. ज्यावेळेस आपण हे 8 ते 10 दिवसा अगोदर या पिकाची पाहणी केली होती तर तेव्हा असं आपलं हे एकंदरीत उत्पन्न नव्हतं. जर याच्यामध्ये म्हटलं की फवारणीचं जर म्हटलं तर याच्यामध्ये फवारणी आपली एकही चुकली नाही. हे व्हेरायटीमध्येच जो बदल आपल्याला इथं जाणवत आहे, कारण आता ही अंकुरची चारू आहे आणि तेच दुसरी व्हेरायटी तुम्हाला दाखवतो की एखादं झाड याच्यामध्ये चुकून ते आलं असेल. मग आता याच्यामध्ये जर बघितलं तर ते जो तुम्हाला प्रादुर्भाव मी दाखवला तर तो प्रादुर्भाव इथं कुठंच आपल्याला आढळत नाही आहे, कारण ह्याच्या ज्या शेंगा आहेत ह्या चांगल्या पद्धतीने परिपक्व होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मग एकंदरीत त्या वाणाचाच काहीतरी त्याच्यामध्ये दोष म्हणावा लागेल किंवा ज्या आपण फवारणी घेतली बॅराझेटची तर त्याच्यामध्येच कुठंतरी एकंदरीत आपल्याला काहीतरी प्रादुर्भाव म्हणता येईल. कारण अळी जर म्हटलं तर अळीसुद्धा नाही आहे. म्हणजे आता ही जी शेंग अशी परिपक्व न होताना खराब झालेली आहे, तर अळी जर असती तर आपल्याला इथं अळी कुठंतरी दिसली असती आणि आपण कित्येक ठिकाणी आपल्या ह्या प्लॉटमध्ये फिरलेलो आहेत. उत्पन्नाच्या बाबतीत म्हटलं तर शेंगा त्याच्यानंतर त्याची क्वालिटी चांगली आहे, परंतु ह्या एकंदरीत जो प्रादुर्भाव झालेला आहे त्याच्यामुळे निश्चितच आपल्याला थोडंफार उत्पादनात फटका बसेल असं तरी याच्याहून दिसत आहे. आणि यावर्षी काही जण असे म्हणत आहे की हे कशामुळे झालं आहे की हे एकंदरीत वातावरण, कारण यावर्षी खूप जास्त पाऊस झाला आणि त्यानंतर ढगाळ वातावरण, आत्तासुद्धा आता ह्या 3-4 दिवसामध्ये ढगाळ वातावरण झालं होतं, मग त्याला दुष्परिणाम म्हणता येईल. कारण ह्या ज्या वरच्या आहेत ह्या कित्येक पापड्या अशाच गळून पडत आहे, याचं शेंगेमध्ये रूपांतर झालं परंतु दाण्यात त्याचं रूपांतर झालं नाही. आणि एकंदरीत जर खताचं म्हटलं तर मग आपण त्याच्यामध्ये NPK जे तुम्हाला सांगलं की कंटेंट 50% पोटॅशचं, तर ते याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. मग त्या सगळ्या गोष्टी घेऊनसुद्धा याच्यामध्ये त्याचा जो प्रादुर्भाव आहे, जो दाणा भरण्याचा, तो आपल्याला इथं आढळत आहे. आणि काही शेंगा चांगल्या टॉप क्वालिटीच्या सुद्धा आपल्याला इथं भरताना दिसत आहे. आता ही जी शेंग पहिल्या टप्प्यात भरली असेल तर ही पिवळी झालेली आहे, पुन्हा ही पण चांगल्या पद्धतीने पिवळी झालेली आहे. तर असं सुद्धा जो जाड दाणा म्हणता येईल किंवा चांगल्या पद्धतीने भरणे असं म्हणता येईल ते सुद्धा झालेलं आहे. आता जे सुरुवातीला आपल्याला तिकडे होतं हे, तर ही व्हेरायटी दुसरी असेल कुठली तरी, त्याचं हे एक वाण याच्यामध्ये आलेलं आहे. तर या वाणात ते जो प्रादुर्भाव आपण म्हटला तो जाणून येत नाही. आणि जे दुसरे प्लॉटसुद्धा आहे दुसऱ्या शेतकऱ्यांचे, दुसऱ्या व्हेरायटीचे, त्याच्यातसुद्धा हा प्रादुर्भाव नाही आहे. मग निश्चितच काहीतरी ह्या वाणाचं म्हणता येईल किंवा एकंदरीत हे जे वातावरण ह्या वाणाला मॅच झालं नसेल त्यामुळे कदाचित ह्या कित्येक शेंगा अशाच राहून त्याच्यामध्ये दाणा न भरणे किंवा दाणे जरी भरले तर एक दोन दाणा त्याच्यामध्ये मुका राहणे, ह्या गोष्टी आपल्याला इथं बघता येतात. तसं जर पाहिलं तर हा आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे. आपण नेहमी पारंपरिक पद्धतीने लागवड करतो, म्हणजे कशी ट्रॅक्टरवरती लागवड करतो, परंतु यावर्षी आपण जी खालून एक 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 दाणा, दोन दोन दाणे अशी लागवड केलेली आहे, तर त्याचा निश्चितच आपल्याला खूप सारा फायदा झालेला आहे. तूर पीक आपलं जे पारंपरिक असते त्याच्यापेक्षा कित्येक पटीने चांगलंसुद्धा आहे. आता इथं बघा तुम्ही असंच, आता पुन्हा आपण असं खाली जाऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जो फाट आहे किंवा जे अंतर आहे ते एकंदरीत कॅप्चर होईल. आता कुठं कुठं जे अंतर न भरण्याचं कारण किंवा जे अंतर कमी आढळत आहे तर त्याच्यामध्ये असं झालेलं आहे मित्रांनो की खूप सारा पाऊस झाला आणि त्या पावसामुळे काय झालं की त्याची उभी उभीच वाढ आपल्याला पाहायला मिळाली. मग आणि दुसरी गोष्ट की आपण ही लागवड जी आहे ही 12 जूनला केलेली आहे. एक 10-15 दिवस जर आपण आधी लागवड केली तर निश्चितच त्याची चांगल्या पद्धतीने ग्रोथ होऊन जाते आणि खालचा जो स्टेम आहे किंवा जे खोड आहे ते मजबूत होते. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आलेल्या आहेत आणि त्या पुढच्या वर्षी आपल्याला तशाच पद्धतीने करायच्या आहे. जर बघितलं तर हे तूर पीक टोटल 7 महिने घेते. म्हणजे आपण जर मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये पेरणी केली तर तुमच्या डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत ते तूर पीक तुमचं येते आणि यावर्षीसुद्धा हे तूर पीक डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत येतो. परंतु काही शेतकऱ्यांचं अजूनसुद्धा फुलावस्थाच आहे, तर त्याच्यात निश्चितच जे पाण्याचं जास्त प्रमाण वरच्या देवाच्या पाण्यानं जे झालेलं आहे त्या गोष्टीमुळे काही हरकत नाही, एखादा महिना ते तूर पीक पुढं जाते. परंतु ज्यांना तूर घेतल्यानंतर दुसऱ्या कुठल्या लागवडी करायच्या आहे तर त्यांच्यासाठी असंच बागायती म्हटल्यानंतर लवकर लागवड करून डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत तुम्ही आपलं तूर पीक तयार करू शकता. आणि जेवढं तुम्ही लवकर लागवड कराल तेवढं तुमचं तूर पीक चांगल्या पद्धतीने क्वालिटीचं आणि हे जे खालचे खोड आहे ते चांगलं स्टेम मजबूत बनते, त्यामुळे त्याच्या फांद्यासुद्धा खूप साऱ्या त्याला फुटतात आणि 10.5 फुटाचं जे अंतर आहे हे इथं आता ते सुद्धा कवर होऊ शकते असं एकंदरीत आपल्या लक्षात आलेलं आहे. कारण आपण जो एक प्लॉट त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे की ज्याचं अंतर आहे मधात 12 फूट, तर ते झाकलेलं आहे मित्रांनो, परंतु त्याची लागवड 25 मेची आहे. मग जेमतेम त्याला 15 ते 20 दिवस त्याच्या ग्रोथसाठी जास्त भेटले असं आपल्याला म्हणता येईल. आणि जे याच्यानंतरच्या लागवडी आहेत, शेत जरी किती चांगलं असेल तर तरीही त्या शेतामध्ये जे 10 किंवा 10.5 फुटाचं अंतर आहे ते भरत नाही आहे. तर त्याचं एक कारण तेच आहे, कारण प्रत्येक तूर पिकाला सारख्याच महिन्यामध्ये म्हणजे ज्या महिन्यामध्ये तूर पिकाला फुलं येतात त्याच महिन्यामध्ये सगळ्या तूर पिकाला फुलं येतात, हे आपण यावर्षी अनुभवलेलं आहे. हां, काही व्हेरायटी ज्या लवकरच्या आहेत तर त्यांच्यामध्ये निश्चितच तो फरक जाणून येते. आता हीच ओळ ही जी आहे की ह्याची आणि ह्याची लागवड याच्यामध्ये अंतर 15 दिवसाचं आहे, मग ते फरक तो दाखवणारच त्याच्यात त्याला शेंगा किंवा त्याला फुलं तशा पद्धतीनं उशिरासुद्धा येणारच. परंतु जर एकाच वेळेस लागवड केलेली असेल तर त्या तूर पिकामध्ये निश्चितच त्याच कालावधीमध्ये त्याला फुलं येतात आणि त्यानंतर ते शेंगा भरायला सुरुवात होते. तर असं एकंदरीत आपलं हे 3.5 एकराच्या प्लॉटचं आजचं गणित आपल्याला तुम्हाला सांगताना आपण हा व्हिडिओ विशेषत्वाने बनवलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्या काय काय एकंदरीत समस्या यावर्षी आपल्याला दिसून येत आहे. तूर पीक तुम्ही बघू शकता की चांगल्या क्वालिटीचं आहे आणि चांगल्या पद्धतीने सुद्धा ग्रोथ झालेला आहे. शेंगांचं जे वजन आहे ते चांगलं आहे, क्वालिटीसुद्धा चांगली आहे. जे सुरुवातीला सांगितलेलं आहे फक्त तोच आपल्याला एक प्रादुर्भाव याच्यामध्ये दिसते. शेंगा जर बघितलं तर खूप साऱ्या शेंगासुद्धा याच्यात दिसत आहे आणि त्याच्यात दाणे भरण्याची प्रक्रिया पण त्याच क्वालिटीची आणि त्याच काय म्हणतात पद्धतीने चालू आहे. परंतु जे एक गोष्ट झालेली आहे तेच यावर्षी आपल्या तूर पिकाचं गणित बिघडवेल का, एकंदरीत उत्पादनाचं गणित बिघडवेल का, हेच समजून येत नाही आहे. तर एकंदरीत तुमचे जर काही अनुभव असतील याच्यामध्ये तर तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट करा की कशा पद्धतीने एकंदरीत याचं हे गणित आहे. कारण आपण फवारणीमध्ये कुठलंच असं लेट केलं नाही आहे. अळीचं जर म्हटलं तर आपल्या तूर पिकामध्ये अळी आढळून येत नाही आहे. सुरुवातीला जेव्हा थोडंफार एक अळीचे छिद्र झाले होते तेच आपल्याला इथं दिसत आहेत. आजच्या सिच्युएशनला आपल्या या तूर पिकामध्ये अळी नाही आहे आणि इथून जेमतेम 8 दिवस त्याचं संरक्षण अजून चालू राहील. मग 8 दिवसानंतर जर कुठं आपल्याला जास्त पापड्या याच्यामध्ये आढळल्या तर मग आपण त्याच्यामध्ये निश्चितच कोराजन घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि महत्त्वाचं जे की तुम्ही कमेंट करा याच्यामध्ये की खरंच तुमच्याही तूर पिकामध्ये असं काही समस्या आहे का किंवा अशी समस्या कशामुळे आहे ते एकंदरीत सांगा, जेणेकरून आम्हालासुद्धा याच्यातून बाहेर निघता येईल आणि कित्येक शेतकऱ्यांच्या जर ह्या समस्या असतील तर ते शेतकरीसुद्धा याच्यातून निघतील. एकंदरीत व्हेरायटी बदल करायचा का किंवा दुसऱ्या व्हेरायटी, आता आपण विशेषत्वाने ही चारू का लावतो, कारण हिला मार्केटमध्ये इतर वाणाच्या तुलनेत चांगला रेट आपल्याला आढळून येतो, त्या हिशोबाने आपण याची लागवड करत असतो. म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही जातात तर वर्धा किंवा दुसऱ्या मारुती त्याच्यापेक्षा निश्चितच 200-300 रुपयाने याला चांगला भाव भेटतो आणि उत्पन्न जर म्हटलं तर उत्पन्नासाठी सुद्धा ही तूर आपल्याला चांगली आढळून आलेली आहे. मग त्या हिशोबानं आपण ही याची लागवड करत असतो. परंतु जर अशा गोष्टी याच्यामध्ये होत असतील तर मग आपण व्हेरायटी बदल किंवा अजून दुसऱ्या कुठल्या व्हेरायटीचं तूर पीक आपण याच्यामध्ये घेऊ. कारण टोटल आपण हा 3.5 एकराचा, तिकडे 1.5 एकराचा आणि एक दुसरीकडे 2 एकराचा असं टोटल 7 एकराचा पेरा आपण ह्या चारू तुरीचा केलेला आहे. मग निश्चितच जर दुसऱ्या व्हेरायटी अजून याच्यापेक्षा चांगले उत्पन्न देणाऱ्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही निश्चितच याच्यात कमेंट करा, जेणेकरून आम्हीसुद्धा त्याचा विचार करू. 1 एकर का होईना ते मग आपण लागवड करू, दुसरे शेतकरीसुद्धा याच्यामध्ये ते विचार करतील. कारण समोरच तुम्हाला एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, त्याचा स्पेशल आपण व्हिडिओ बनवणार आहोत की त्याच्यामध्ये जी दुसरी तूर पीक आहे ते चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे आणि चांगल्या पद्धतीने तिच्या शेंगा भरलेल्या आहे. त्याच्यामध्ये 4-4 दाण्याच्या शेंगा जास्तीत जास्त आणि 3 दाण्याच्या शेंगा जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतात. परंतु ह्या वनामध्ये जर बघितलं तर आपल्याला 3 दाण्याच्या त्याचबरोबर 2च दाण्याच्या शेंगा आपल्याला दिसतात. तर असं एकंदरीत आपलं हे तूर पीक आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन एक 8-10 दिवसांनी हा कसा आपल्याला अजून फरक याच्यामध्ये दिसतो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.